तर आज आहे पौर्णिमा आणि आपल्या फॅमिलीला माहिती आहे, प्रत्येक पौर्णिमेला आपण कुठं असतो?
भवानी मातेच्या जवळ.
जय भवानी. कारण की अभिषेक असतो प्रत्येक पौर्णिमेला आणि आम्ही
आता आज अभिषेक घालायला आम्ही दोघं आलोय. त्या आमच्या बरोबर ताई येते, त्या पुजारीच आहेत, पण त्यांना थोडस घरात काम असल्यामुळे त्या वेळाने येणार आहेत, म्हणून आज ह्यांनी मला मदत करणार आहेत.
हा. असं वाटेल तुम्हाला, परंतु मला दुसरी कामं आहेत भरपूर. मी भरपूर मदत करणार आहे तुम्हाला.
असलंच बोला.
कसलं भारी दिसतंय हा. तर आज मी मदत करणार आहे.
जावा ती काम करा जावा.
तरी बघू शकताय, मस्त वातावरण झाले आणि थंडी जाणवायला लागली हा.
मला श्वास घ्यायला येईना.
भैया शेठ गेलेत पुढे. भैया शेठला म्हणलं अभिषेक घालून येतो आम्ही. हाय. चला, मी जरा परिसर दाखवतो आलो हा. हा, तरी बघू शकता परिसर. वड्याला पाणी असल्यानंतर असं दिसतं बघा. इकडं गाव आहे इथनं वर आणि ह्याच्या पाठीमागं आपलं शेत आहे. इकडं पण शेत आहे आपलं. मोकळं मोकळं वाटतंय का काय तर तोडलंय काय झाडबीड. जय भवानी माता. भवानीचा उद उद. नाही ना कोणी पूजा केली ते?
नाही, कालचीच पूजा आहे.
चला, घेतो पूजा करून भवानी मातेची.
आज पौर्णिमा कशी आल्या बघा की, 9:15 पर्यंत आहे, पण दिवसां बघितलेली आहे. पण आपण पौर्णिमेत तरी अभिषेकला सुरुवात करूया.
होय, तेच म्हणतो मी.
होय.
चला आता अभिषेक घेऊया घालून मस्तपैकी. तर हे बघू शकता आत्ताची पूजा आणि भवानी मातेचा अभिषेक झाल्यानंतर सगळी पूजा व्यवस्थित झाल्यानंतर तुमच्याबरोबर शेअर करतो. तर इकडं लोटून घ्यायचं चाललंय मस्तपैकी. कोणतर आलेले आहे वरटच.
कोणतर आलं. अभिषेक समर्पयामि, अभिषेक समर्पयामि, अभिषेक समर्पयामि, अभिषेक समर्पयामि.
तर अभिषेक घालायचा चालू झालेला आहे.
अभिषेक समर्पयामि.
ही खालची मूर्ती आहे ना पहिली मेन.
मेन अभिषेक समर्पयामि, अभिषेक समर्पयामि, अभिषेक समर्पयामि.
चला आता गरम पाण्याने धुणार काय?
हो.
इथं गरम पाणी आहे.
अजून तसं महाराजांनी पण अभिषेक घालायचा. तर आता चला ही धुवून घेते, टॉवेल एक आणते, कारण इथं थोडासा पाणी जाण्याचा प्रॉब्लेम.
पाणी जाते की ग इकडं,
काय
इकडं पाणी जाते की.
नाही जात एवढं पाणी बसायला लागलं. सगळं धुवायला पाय भांडी पाहिजे आपल्याला. हा,
होय, हे टॉवेल परत धुवायचं काय?
टॉवेलनं पाणी पिळून घ्यायचं.
चला आता पूजा झाल्यानंतर.
शेअर करूया.
हा
तर अशा पद्धतीने अभिषेक आम्ही घालत असतो आणि मागच्या वेळेस अभिषेकचा व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर शेअर केलेलाच आहे. तरी पण छान वाटतं काय काय फॅमिलीला, कारण ह्या गावची पण बघते, ह्या गावच्या माहेरवासनी पण बघते, त्यांना पण देवीचं दर्शन होतं.
तर हे बघू शकताय पूजा झालेली आहे.
छान झाले अगं, साडी पण छान दिसते ना.
साडी आज बसतच नेसवल्या, कारण की मी होतो ना आज.
होय. चला, आता आरती करून घेऊया.
आता आरती करून वाहे टू घर, मला जायचं वैरंग.
तुमचं तुम्ही जावा आता, आमच्या आम्ही दोघी जातो. मला आली ना पार्टनर.
चल.
चला. मन कामना पूर्ती जय देव जय देव. रत्न खचित करा तुझ गौरी कुंभरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडत मुकुट शोभ. तर आता आरती वगैरे आपली संपन्न झालेली आहे आणि आजची ही पूजा. तर अशा पद्धतीनं आजची पूजा आहे आपण केलेली पौर्णिमेची. ही देवीची मूर्ती.
आपण अशी नथ घातली आहे ना?
होय, ह्याच्यापेक्षा मोठी आहे आपली.
का हेच की, म्हणजे अशी डिझाईन.
अशा हातावर ठेवायचं सांगते, माझ्या लक्षात आहे जरा. होय, ही हितन मूर्ती हितन न तिथं आहे आपले त्या काळाच्या मूर्तीची उडी.
हां. होय.
आणि आज देवी प्रसन्न चित्तान्न दिसत आहे.
पहिल्या होय, आणि ती बी नथ आपली आहे पहिल्या पेमेंटची.
ती इकडं भावा काळवायची.
काळवायची.
ही ना तिथं घातलेली, मग मी ही चिटकवली तिथं देवीला.
चला, आणि ती नथ बघितलं कसं वाटतं?
काही
काळवायची नाकात आपली नथ दिसते, बाहेर वाटतं का नाही?
आपली नाही, तिचीच आहे ती. आपण तिला म्हणजे अर्पण केल्या, कारण तिनं आपल्याला दिलं म्हणून.
होय.
तिचा आशीर्वाद एक तिला, म्हणजे आपण देवाला काहीच करू शकत नाही एवढं देवाकडे. आपण देवाला मागत असतो, आपण देवापुढे नेहमी भिकारी आहे.
बरोबर.
मरस्तोपर्यंत, जन्मल्यापासून माणूस मरस्तोपर्यंत नुसतं देवाला मागत असतं, पण करताना काय दाखवतो की मी देवाला केलं, मी आपण काहीच करू शकत नाही देवाला. कारण म्हणतात माहिती का, करता करविता. आपल्या हातनं पाप पण तोच घडवतो आणि पुण्य पण तोच घडवतो, आणि जे करायचंय तेच करून घेतो.
होय.
असा विषय आहे माझ्या दृष्टिकोनातून बरं का.
मग चालतंय, चला एक मागा मग देवाला.
हं?
एक मागा की देवाला.
ती देव बघते माझं सगळं.
काय?
प्रामाणिक आहे आपलं सगळं. चालू आहे.
काय काय?
आज नाही असं काय वाटलेलं मला.
चला, बाजीच्या नावानं चांग भलं हिरा.
करणार की, देवी आहे ना, तर मनावर घेतले आपल्या बाजीचं. बघा, लवकरच आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण होणार आणि आपल्या बाजी सुरायला लागणार. चला, उद गाई उद.
उद.
तर रायबा कसा उकरायला लागलाय बघा. ए रायबा, काय?
सोनुकल्या खुया इथं काय लावून घेतलेस? गरम झालायस. इधर कसं रेषा दाखव. शोंड्या.
शंडी.
बघ की, तापलंय ग, गरम झालंय बाळ माझं.
बघू.
हम्म? गरम झालंय.
विचार.
ओ, गरम झालाय, त्याला घ्या.
आणखी काय ग करायचं चाललंय?
ओ, काकांची गाडी. लय गरम झालाय तो.
काय गरम झालं?
त्याचं अंग तापलंय.
तापले म्हणजे ह्यो झालाय.
आबाळाचं ऊन आहे हो.
नाही.
मग?
ऐ. तर खेपा वाढायचे आहेत आपल्याला. हॉटेल रायबा नाद करते काय?
द्या द्या.
तर विषय काय करायचा, खेपा वाढायचे आहेत आपल्याला 30, तर एक खेपा आहे 1200 रुपयाला म्हणतोस. आपला मुरुम आपल्याला, आपला मुरुम कितीला? म्हणजे आपला आपला स्वतः झाला, मग आपला इथं आणायला किती रुपये?
400 भरणी 250.
500, 600, 750.
निम्म वाजते.
निम्म वाचते. मग आता मी उद्या जातो माळाला, बघतो मुरुम आहे का. हा, हॉटेल रायबा, तुम्हाला 15 दिवस जेवण फ्री, पैसे काय मिळणार नाही.
मग राहू दे, मग खेपाच नको आम्हाला.
काय का गावात गावात नाव करायचं नाही का?
आम्हाला खेपाच नको.
हॉटेल रायबा लांब लांब नेणार माणसं जेवायला.
पाहुणायसा तुम्ही खेपा नको म्हणताय बी. आ, काय होतंय, काय होतंय? रशिकेच करताय काय?
हे बघ माझ्या ताकद आणि तिची ताकद.
पडशील. पडशील श्रीषा माग गाडीवर.
ते ठोंब उपटून डायरेक्ट आत सांधवाय कुठं लागते तिथे इकडे.
तीच करायचं आहे म्हणून म्हटलं गडबड नको करायला.
चिकूचा आलाय फ्रेंड. कुठे गेला रे चिकू? तो टिक्कू कुठे गेला टिक्कू? ही दोरी तुटना म्हणून तिथे प्रॅक्टिस केलं असेल हो, टाप कशी तोडायची. हो का? रात्रभर येऊन झोपतो का?
मोठी टाप आहे, जाड आहे.
जाड नाही ती, मग ही दोरी पाहिजे अशी विणलेली. कुठे गेलं होते बारक?
गेलं तिकडं.
गेले काय? धरा.
चिकिया,
हाडे.
ए चिकिया.
नाही काय, तिथे गेला नाही. चिकू, चिकू त्याच्या फ्रेंडला काय दाखवत होता? गाड्या.
गाड्या दाखवत होता आपल्या, प्रत्येक गाडीविषयी जात होता.
दोघ जण गाडीवर जाऊन नारळ गेला असतील.
तर हे साहित्य घेऊन आलोय बघा काल पिकअपचं. इथं अँगल आणि खाली पत्र आहेत. चला.
एवढ्या साहित्याचे एवढे पैसे बी?
होय, खाली पत्र ते नाही.
का? गाडी मोठी आहे त्यामुळे.
हेवी माल आहे सगळा. कुठं बावाला चिक्या, ए चिके.